कनाशी शिवारात अज्ञात व्यक्तीचा अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळला. घातपात झाल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. लोकेशन कनाशी. कळवण तालुक्यातील कनाशी येथे अभोणा रस्त्यावरील गोळाखाल फाटा येथे एका पुलाच्या खाली एका अज्ञात व्यक्तीचा अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळला आहे. मृतदेह असलेल्या व्यक्तीची ओळख पटलेली नसून ओळख पटत नसल्याने अभोणा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक यशवंत शिंदे यांनी डॉग स्क्वॉड व फॉरेन्सिक लॅब यांना बोलवण्यात आले असून मृतांची सखोल चौकशी करण्यात येत आहे. मृतदेह ओळख पटवण्यासाठी पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. पुढील तपासासाठी मृतदेह अभोणा सरकारी दवाखान्यात पीएम करण्यासाठी नेण्यात आले. पुढील तपास अभोणा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक यशवंत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हवालदार हे करून राहिले. प्रतिनिधी विवेक पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.